आणि एक मोठी बातमी आहे, राज्यातील ओबीसींसाठी मोठी बातमी. ओबीसी उपसमितीनं आता अहवाल दिलाय, मुख्यमंत्र्यांना अहवाल दिलेला आहे. छगन भुजबळ यांच्या उपसमितीचे ते अध्यक्ष आहेत. ओबीसी समाजाची स्वतंत्र जनगणना करण्याची शिफारस आता त्यात केलेली आहे. ओबीसी आणि भटक्या विमुक्तांसाठी पाच हजार कोटींची शिफारस त्यात केली आहे. अर्थसंकल्पात ओबीसींसाठी पाच हजार कोटींची तरतूद करावी अशी त्यात त्या अहवालात लिहिलेलं आहे. महाज्योती संस्थेला दीडशे कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी द्यावा, ओबीसी महामंडळासाठी दोनशे कोटी रुपये द्यावेत, ओबीसींच्या योजनांसाठी चारशे कोटी द्यावेत, ओबीसींची रिक्त पदं तातडीनं भरावीत, परदेशी शिष्यवृत्ती दहा ऐवजी पन्नास विद्यार्थ्यांना द्यावी आणि बारा बलुतेदारांसाठी स्वतंत्र महामंडळाची स्थापना करावी अशा अनेक महत्त्वाच्या मागण्या या अहवालात मांडलेल्या आहेत. ओबीसी उपसमितीनं आता अहवाल मुख्यमंत्र्यांना सादर केलेला आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. छगन भुजबळांच्या उपसमितीचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांनी हा अहवाल आता मुख्यमंत्र्यांकडे सोपवलाय. भटक्या विमुक्तांसाठी पाच हजार कोटींची शिफारस, तर महाज्योती संस्थेला दीडशे कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी द्यावा असं या उपसमितीच्या अहवालात म्हटलेलं आहे. महामंडळासाठी दोनशे कोटी रुपये द्यावेत, ओबीसींच्या योजनांसाठी चारशे कोटी द्यावेत, ओबीसींची रिक्त पदं तातडीनं भरावीत, परदेशी शिष्यवृत्ती आता दहा ऐवजी पन्नास विद्यार्थ्यांना द्यावी.